तर जस्ट दीक्षासाठी ड्रायफ्रूटचे कॅडबरी पाहिजे आहे, पण इथं मला सापडे नाही. गौरव आता बघताय, गौरव शोधतोय, पण तिथे काय सापडे नाही. आणि जस्ट आत्ता इथे तरी अवेलेबल आहेत, पण तिला आवडेल का नाही मला माहीत नाही. आणि कुंदन कुठला खाणार आहे हे पण मला माहीत नाही. तर चेकआउट the Cadbury. नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे उमेश आणि तुम्ही बघत आहात Sangolkar Umeshमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करतो परत एकदा. आणि मी जस्ट आता निघालो आहे, जरा ट्रॅव्हलिंग करणार आहे. आजचा व्हिडिओ आहे तो म्हणजे ट्रॅव्हलिंगमध्ये जाणार आहे. का तर मी आता जस्ट चाललेलो आहे कुटुंब बाजारमध्ये, म्हणजे सांगोलमध्ये सगळ्यात मोठं मॉल आहे, तिथे सगळं प्रत्येक गोष्ट भेटते. आणि त्यापूर्वी म माझ्या सिस्टरसाठी म्हणजे दीक्षासाठी पर्सनली कॅडबरी आणि ज्या गोष्टी सांगितल्या त्या शॉपिंग करायच्या आहेत, त्यानुसार मी आता निघालो आहे तिकडे. तर आता शॉप बंद करणार आहे मी आणि लगेच निघणार आहे. तर तुम्ही बघा आहे. आणि मला लेअरचं आणि त्यानंतर डेअरी मिल्क ह्या गोष्टी घ्यायच्या आहेत. घेतल्यानंतर लगेच मी निघणार आहे. तर तुम्ही बघू शकता की आता जस्ट मी दोन लेअरचे घेणार आहे, एक टमॅटो फ्लेवर आणि त्यानंतर एक नॉर्मलमध्ये. तर बघूया कसं वाटते. ठीक आहे. तर जस्ट दीक्षासाठी ड्रायफ्रूटचे कॅडबरी पाहिजे आहे, पण इथं मला सापडे नाही. गौरव आता बघताय, गौरव शोधतोय, पण तिथे काय सापडे नाही. आणि जस्ट आत्ता इथे तरी अवेलेबल आहेत, पण तिला आवडेल का नाही मला माहीत नाही. आणि कुंदन कुठला खाणार आहे हे पण मला माहीत नाही. तर चेकआउट the Cadbury. तर बघ गौरव कुठली घेतो.
हेच हेच घेईल म्हणजे.
हां, ते फूड आहे.
ठीक आहे, मग बघ नेक्स्ट काढ तुझ्या ह्याने
हम्म. काय कसं असं ना?
काढ. बघ
हे हे हे
बघ घे.
किती घ्या?
जस्ट हे बघ, वेगवेगळे फ्लेवर आहेत का बघ.
हे गरम आहे. हे आहे अजून हे एकच आहे. हे दोनच आहेत. हां, नाही ते नाही हे.
ड्रायफ्रूटचे नाही का इथे?
ड्राय मिल्क आहे ना, डेअरी मिल्क आहे, फ्रूट नट आहे, हे फ्रूट नट आहे.
फ्रूट नट आहे का? आणि हे
हे बबल्सचे
बरोबर का?
खोकलेलं आहे.
बरं ठीक आहे, चल. बरं आता जस्ट घेतलेले आहेत, मला काय माहीत नाही कुठले आता ते फ्लेवर पाहिजे आहे ते, पण जस्ट आता वेगवेगळ्या आहेत तिथे. बघूया चेकआउट करून मग तुम्हाला सांगतो कसं आहे. तर जस्ट आता चेकआउट होतं आहे आपलं सामान आणि बघूया. तर जस्ट मी आता काउंटरला आलेलो आहे, तुम्ही बघत आहे. थोडीफारच शॉपिंग केली आहे कारण मी फास्टमध्ये जाणार आहे घरी. आणि चला तर बघूया. तर जस्ट आता पॅकिंग होत आहे, पॅकिंग झाल्यानंतर मी लगेच निघणार आहे मंगळवेढला आणि चेकआउट झालेला आहे, गौरव घेतोय आता. तर चला निघूया. तर जस्ट आता वाजल्यात किती, समथिंग पाच वाजलेले आहेत आणि मी जस्ट निघणार आहे आता मंगळवेढला. आणि गौरव वगैरे तर घरी असणार आहे, मी लगेच निघणार आहे, त्यानुसार बघा. जस्ट मी आत्ता निघालेलो आहे मंगळवेढला आणि बघताय तुम्ही आता मी रस्त्यामध्ये आहे. बाईकवरती खूप वजन आहे, कारण का तर मी जस्ट आत्ता शॉपमधून लगेच निघालेलो आहे फास्टमध्ये. आणि कुटुंब बाजारमध्ये पण घाईघाईने गडबडीने लगेच शॉपिंग केली आणि निघालो आता जस्ट. तर बघत राहा पुढे काय होतंय. तर जस्ट आता निघालेलो आहे मी मंगळवेढला माझ्या मावशीच्या घरी आणि मी कुटुंब बाजारमधून लगेच मी निघालो, कारण शॉपिंग करून, कारण मला खूप घाई होती. घाई असल्यामुळे मी फास्टमध्ये निघालेलो आहे. आणि तुम्ही बघताय मी आता जस्ट राईड करतोय आणि बघूया लवकरात लवकर मी पोहोचतोय, कारण तुम्हाला थोडंफार ज्या गोष्टी दाखवणार आहे त्या नॉर्मलीमध्ये दाखवणार आहे.
निघालेलो आहे, गाडीवरती आहे सध्या आणि मी पोचतोय आता. जस्ट वाडेगाव क्रॉस केलेला आहे. मंगळवेढ्यामध्ये गेल्यानंतर लगेच मग आपलं थोडंफार थोडं एक दोन किलोमीटरमध्ये आपलं गाव येतं आहे मावशीचं. आणि मावशीला खूप दिवस झालं भेटलो नाही आणि खूप दिवसापूर्वीपासून लॉकडाऊन होतं, त्यामुळे मी काय गेलो नाही. पण जस्ट आता निघालो आहे. सगळ्यांचे कॉल येत आहेत पण मी काय रिसीव करत नाही, का तर मी कुणाला सांगितलं नाही मी येतोय म्हणून. पण घरून काय कळालं असेल तर काय माहीत नाही. तर चला गेल्यानंतर आपण बघणारच आहे. तर मित्रांनो मी जस्ट आता पोचतोय. आता मंगळवेढा येऊन गेलेला आहे आणि मी आता पाच मिनिटाचा रस्ता आहे समथिंग. पाच मिनिटानंतर गाव येते मावशीचं. आणि मंगळवेढापासून माझी म मावशी म्हणजे पाच किलोमीटर अंतरावर राहते आणि थोडंफार गावामध्ये राहते. त्यामुळे मी आता जस्ट आता बघताय तुम्ही लोकेशन हे असं आहे. आणि जस्ट म्हणजे आता मी हा जो रोड आहे तो म्हणजे मंगळवेढापासून येतोय आणि मी जस्ट आता पाच मिनिटात घरी पोचतोय. आणि कुंदन, दीक्षा वगैरे असेल माझी सिस्टर वगैरे, तर काय रिॲक्शन आहे ते मला माहीत नाही, कारण मी कुणाला सांगितलं नाही. डायरेक्ट शॉप बंद करून मी लगेच आलेलो आहे. हां, जर समथिंग गौरवने सांगितलं असेल तर कळू शकते की मी या लागलो आहे म्हणून, पण तरी पण बघूया, जाऊया, तुम्हाला सांगणार आहे कुठे आहे काय. तर चला बघूया.
A few moments later.
असं गेल्यानंतर तिथे ग मावशीचं घर आहे आणि मी आता पावसामध्ये भिज भिजतोय कारण पाऊस येतोय, बघताय तुम्ही. पूर्णपणे आता पाऊस चालू आहे. गेल्यानंतर आपण बघणार आहे, तर बघत राहा.
इथून घर आहे बघा, कुंदन आलेला आहे, बाहेर बसलेले आहे सगळेजण. जाऊन बघूया आता. मावशीचं घर आलेलं आहे, तुम्ही बघताय.
Hi guys, hi guys.
हे पकड इधर. तर जस्ट मी पोचलेलो आहे मावशीच्या घरी आणि मावशीचा डॉग बघा आहे का, आहे का. तर मी आता जस्ट पोचलेलो आहे. कुंदन कसा आहेस?
तर मित्रांनो, कसा वाटला ब्लॉग? आता तर इथं खूप पाऊस चालू आहे आता, म्हणजे खूप म्हणजे नॉर्मलच चालू आहे, तरी हे पूर्ण भिजलेला आहे.
मी भिजलोय बघा, आहे का.
हा, मी मगा तर फोन लावत होतो, एक अर्धा तास झालं फोन उचलत नव्हता. आता घरी आता घरी लागला होता मी फोन, तर ते बोलले एक तास झालं निघाला, अजून कसा आला नाही.
पाऊस चालू आहे आणि कशाचा पाऊस.
फोन ठेवला तेवढ्यात इथं आला.
मित्रांनो जस्ट मी आता घरी आलो आहे मावशीच्या आणि पूर्णपणे भिजलेलो आहे, शूज वगैरे काढलेले आहेत. तर चला, तर जस्ट मी आत्ता पोचलेलो आहे घरी आणि फ्रेश वगैरे झालेलो आहे. मावशी वगैरे होते, सगळेजण आहेत, काका वगैरे. आणि त्याचबरोबर येत येत्या वेळेस खूप पाऊस होता, मंगळवेढपासूनच पाऊस लागला होता आणि पाच मिनटात मी घरी पोचलो, तरी थोडंफार भिजलो होतो, तुम्ही बघितलंच असेल. आणि जस्ट आता फ्रेश वगैरे झालो आहे. आता मावशी थोडंफार चहा वगैरे बनवेल आणि चहा वगैरे पिऊया, नंतर मग भेटूया. तर जस्ट आता मग मावशीकडे जाऊया, मावशी तुम्हाला भेटवणार आहे. ही आमची मावशी. कशी आहे मावशी? <laughs> तो काय का हसायला लागली, बरं आहे का? तर ही दीक्षा आहे, इंट्रोडक्शन देतो हिचं. दीक्षा आहे. कुंदन कुंदनने तर पहिल्यांदाच व्हिडिओ आल्या आल्या स्टार्ट केले होते. आणि जस्ट आता काय बनवत आहे, काय बनवत आहे? तर बिर्याणी चालू आहे, कारण मी आल्यानंतर मला बिर्याणी आवडते, त्यामुळं <laughs> बिर्याणी मला.
आणि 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 मला पण आवडते.
तर जस्ट आता चहा वगैरे बनवेल, त्यानंतर चहा वगैरे पिऊया आणि बसूया. तर ह्याने पहिल्यांदाच बघितलं असं बोलायला लागलेत, पण तसं काही नाही. आता मी एक एक काढतो आणि पहिल्यांदा हे दीक्षानं मागितलं होतं आणि हे दीक्षाला देतोय, हे तुला. आणि हे काय म्हणते त्याला, बा काय बालुशा, बालुशा. तर ही ही दिव्याला, त्यानंतर ही कुंदनला, ही कुंदनला
मला काय दाखवू नको का?
हे मला आवडत नाही.
कुंदनला पर्सन आणलेला आहे, तुम्ही बघताय.
मला दाखवू नको पाहिजे का पोळ्यामध्ये टाकून खायला.
आणि महत्त्वाचं म्हणजे आणि हे जे स्पेशल बॉक्स आहे ते म्हणजे हे कोणासाठी असणार आहे, तर हे दीप्तीसाठी असणार आहे.
मला पिस्ता पिस्ता पिस्ता. Thank you. मला चॉकलेट.
आता ही रडायला लागली चॉकलेट मग चॉकलेट चॉक थांब ए, थांब थांब जरा, थांब थांब, अजून आहे आहे थांब.
येडे आहे दीक्षे, ही येडच आहे.
तर जस्ट आता सॅकमध्ये काय गौरवनी काय काय टाकले काय माहीत नाही मला, पण
काय आहे?
राहू दे मला कॉपी फोटो कॉपी.
दीक्षासाठी अजून एक स्पेशल काय तर असणार आहे. डेअरी मिल्क पाहिजे होती, त्यासाठी आम्ही कुटुंब बाजारमध्ये गेलो होतो.
Bubble.
आणि अजून एक आहे ते म्हणजे दीप्तीसाठी खास लेस
अरे लेस मला आवडते, तिला काय करतो आणि इकडे.
कुंदनने घेतलेले आहे. आणि महत्त्वाचं अजून एक आहे ते दीप्तीसाठी
हा हे पण मला झालं.
Thank you thank you thank you.
दीप्तीने मागितले होते. आणि अजून काय, अजून दीप दिव्यासाठी हे पाठवलेलं आहे.
नकोच मला काय.
दिव्यासाठी अजून काय काय घेतलेलं आहे, तर झालेलं आहे, एवढंच आहे. आणि नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटूया लवकरच. तर उद्या सुरुवात होईल. तर आजचा ब्लॉग कसा आहे वाटला तुम्हाला सांगा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर thank you so much once again.